नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का बाळांनो? आज आहे ना मी तुम्हाला खूप छान असा पदार्थ बनवून दाखवणार आहे आणि लहान मुलांना ना हे खूपच आवडतो. तुम्ही असे बाहेर जातात फिरायला बाजारामध्ये, मग हे पदार्थ तुम्ही नक्कीच खाल्ला असेल. मी आज आहे ना बनवून दाखवणार आहे स्वीट कॉर्न चाट. चला आता रेसिपीला सुरुवात करू. हाय ना आपण अगदी कच्च्या सारखाच बनवून राहिलोय घरच्या घरी. हे चाट बनवायला ना मी मकाचे दाणे घेतलेत आणि मकाचे दाणे आहेत ना गोड आहेत, यांना आहे ना स्वीट कॉर्न बी म्हणतात. आणि याचे आहेत ना खूप मोठे मोठे मकाचे कणस असतात आणि हे बाजारात भेटत आहेत. मी ना गॅस चालू केला, याच्या पातेलं ठेवू. आता याच्यामध्ये पाणी घालू, याच्यामध्ये मीठ घालू, याच्यामध्ये मकाचे दाणे घालू. याला आहे ना आता पाण्यामध्ये आपण थोडं उकडून घेणार आहे. इथं पातेल्याच्या ऐवजी ना तुम्ही कुकरला सुद्धा शिजून घेऊ शकतात. याला आहे ना वापरायला वेळ नाही लागत, तीन चार मिनिटांमध्ये छान वापरत. चार पाच मिनिटं झालेत, आपले दाणे आहेत ना छान उकाडलेत. आता आपण गॅस बंद करू, याला गाळून घेऊ. याच आहे ना चांगलं पाणी नितळून घ्यायचं. हे स्वीटकॉर्नला ना भांड्यात घालू. किती छान उकाडलेत पाना. थोडीशी लाल मिरची पावडर घालू, हे थोडस लिंबू पिळू. आता हे आपल्या चाटला आहे ना छान मिक्स करून घेऊ.
पहा किती छान दिसून राहिला आपला चाट आणि खायला आहे ना लई छान लागतो, एकच नंबर लागतो. तुम्हाला आहे ना ह्या चाटमध्ये आहे ना टमाटर, कांदा, कोथिंबीर घालू शकतात, पण मला मी नाही घातला, मला ह्या असाच आवडतो आणि असा खायला पण लई छान लागतो. तुम्हाला आहे ना थोडा मी चाट खाऊन दाखवते. लई भारी झालाय, एकच नंबर झालाय आपला चाट. आणि त्याच्यात आहे ना लिंबू वगैरे पिळलंय ना मग तर खूपच भारी लागून राहिला आहे. तुम्ही ना बाळांनो ह्या समासारखा चाट बनवा आणि गरमागरमच खा, खूप आपल्या शरीराला पौष्टिक असतो. आवडली तुम्हाला रेसिपी? आवडली असेल ना तर पटपट लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन पण दाबा. हसा खेळा, खूप खूप मज्जा करा आणि आजीच्या ना ह्या रेसिपी बघत राहा. बाळांनो आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला.